आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. कोणत्या लाडक्या बहिणींनी kyc करू नये आणि लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता kyc केल्यानंतर मिळणार आहे का kyc केल्या आधीच तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होणार आहे, या सर्व प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सध्या झालं तरी काय, kyc सध्या करू नये, कारण बायोमेट्रिक पद्धतीने kyc सुरू होणार आहे, अशा भरपूर आपल्याला आर्टिकल समोर येताना दिसून येत आहे. बायोमेट्रिक म्हणजे तुमचा अंगठा घेऊन किंवा डोळ्याचं स्कॅन करून तुमची kyc केली जाऊ शकते. पण आता सध्या तरी तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून kyc होतोय. तुम्हाला OTP येतोय, OTP टाकल्यानंतर तुमची kyc पद्धत पूर्णपणे होत आहे. पण यामध्ये भरपूर अशा आपल्याकडे आर्टिकल आलेले आहे. प्रश्न सुद्धा बहिणी विचारता की kyc आत्ता करायची का kyc नंतर करायची, तर या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर KYCचा सर्वात मोठा प्रश्न येतो. आता समजा, आता सर्वात महत्वाचा जो प्रश्न तो पहिला मुद्दा, kyc कुणी करायची नाही? तर बघा, ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत किंवा एखाद्या महिलेचा नवरा सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल, अशा बहिणी की ज्या सरकारी नोकरीवर असतील किंवा त्यांचे वडील किंवा त्यांचे जे हजबंड असतील ते आता सरकारी नोकरीवर असतील, तर अशा बहिणींनी शक्यतो kyc करू नका. कारण kyc केल्यानंतर तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होतो. कारण लाडकी बहीण योजनेचा लाभ गोरगरीब महिलांसाठी दिलेला आहे, अशा बहिणींना लाभ दिलेला नाही ज्या बहिणी सरकारी नोकरीवर आहे किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर असेल. आता शासनाला कसं करणार आहे बघा, kyc करताना तुमच्याकडनं तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या पतीचं आधार कार्ड किंवा जर तुमचं लग्न झालं नसेल तर तुमच्या वडिलांचं आधार कार्ड मागितलं जातं. ज्यावेळेस तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं तुम्ही आधार कार्ड देणार तर त्यावेळेस त्या आधार कार्डच्या माध्यमातून त्यांना एक स्टेटस समजणार आहे की हे सादर व्यक्ती या आधार कार्डवरचे व्यक्ती या या सरकारी नोकरीवर किंवा कुठल्याही प्रकारची नोकरीवर असेल तर त्यांना ते लगेच नंबर टाकल्यानंतर कळून जाणार आहे. तर त्यासाठी ही kyc process सुरू केलेली आहे. म्हणून शक्यतो अशा बहिणींनी kyc करू नये. केली असेल तर आतापर्यंत तुम्हाला लाभ भेटला असेल आणि जर तुम्ही kyc केली तर तुमचा लाभ डायरेक्ट बंद होऊ शकते. अशा महिलांनी ज्यांनी आता केलेला आहे त्यांचं डायरेक्ट kyc मुळे लाभ बंद होणार आहे. दुसरा प्रश्न, आता सर्वात मोठा प्रश्न होतो की अशा महिला ज्या म्हणजे आपण आता पात्र आहेत, अशा बहिणी आहेत ज्या पात्र आहेत, ज्या इन्कम टॅक्स भरत आहे पण सरकारी नोकरीवर सुद्धा आहे, तर अशा बहिणीने तर गुपचूप बसायचं. आता तुमची झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणायची, आतापर्यंत तुम्हाला हप्ते भेटलेले आहे.
शक्यतो तुमच्याकडनं वसुली सुद्धा केली जाऊ शकतं. अशा बहिणी आहेत की त्या सरकारी नोकरीवर किंवा टॅक्स भरलेले असेल आणि त्या बहिणींनी kyc केली असेल तर त्यांच्याकडनं मागील पैसे सुद्धा वसूल केले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही फक्त झाकली मूठ 1.25 लाखाची तुम्ही kyc करू नका. कारण होईल काय, kyc केली तर तुमचा आधार कार्डच्या माध्यमातून सर्व काही पैसे शासनाला सर्व काही डाटा कडून जाणार आहे, ते पैसे सुद्धा तुमच्याकडनं वसूल केले जाऊ शकतात. आता दुसरा प्रश्न की इन्कम टॅक्स भरत आहात म्हणून आम्ही पात्र नसाल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा तरी सुद्धा लाभ बंद होईल का? होय, टॅक्स भरलेल्या सर्व बहिणींचा लाभ बंद होईल. तुमच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल आणि जर kyc केली तरी सुद्धा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. सरकारी नोकरी असताना देखील हा लाभ बंद होतोय आणि टॅक्स भरत असताना महिलांचा सुद्धा आता लाभ बंद होतोय. तर अशा महिलांकडून नक्की वसुली सुद्धा होऊ शकते. जर खोटी नाटी माहिती भरली, माहितीमध्ये जर शासनाला कळून आलं की अशा बहिणी आहेत की त्यांनी चुकीची माहिती भरून सरकारकडून पैसे घेतलेले आहेत, तर अशा बहिणींना सुद्धा आता कारवाई, पैसे सुद्धा त्यांच्याकडनं वसुली केली जाऊ शकतात. आता अंगठा ठेवून kyc करावी लागणार आहे, ते आता पुढच्या अपडेटमध्ये आपल्याला करणार आहे. शासन याला GR काढेल, GRच्या माध्यमातून एक बायोमेट्रिक पद्धत येणार आहे. हे भरपूर आपल्याकडे आर्टिकल दिसून येत आहे. पण हे येण्या अगोदर जर तुम्हाला बायोमेट्रिक पद्धतीने kyc करायची असेल तर तुम्हाला बायोमेट्रिक पद्धतीने kyc करू शकता, पण तुम्ही घर बसल्या मोबाईलवर करू शकत नाही. तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये CSC सेंटरला जाऊन तुम्ही kyc करू शकता. तुम्ही घर बसल्या kyc करू शकत नाही. सध्या तर kyc जे आहे तुमच्या मोबाईलवर एक OTP द्वारे तुमची kyc होतंय, केली जात आहे. तुम्हाला डायरेक्ट पुढचे तुम्हाला आता याला कुठंच जायची गरज नाही, मोबाईलवर kyc तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर गोरगरीब महिला असेल तर तुम्ही नक्की करा. तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर नसेल तर तुम्ही नक्की OTPच्या माध्यमातून करून घ्या, कारण बायोमेट्रिक जर झालं तर तुम्हाला तिथंच जाऊन करावं लागेल. आता OTP द्वारे तुम्ही करून घ्या डायरेक्ट. पुढच्या जर तुम्ही आता केलं नाही, जर तुमचं kyc राहिलं काही ना काही कारणानिमित्त जर राहिलं तर तुम्हाला पुढच्या वर्षी kyc करावं लागेल. परंतु ज्या महिलांचा आधार कार्ड मोबाईल नंबरचे लिंक नसेल अशा लोकांसाठी लवकरच एक नवीन अपडेट येणार आहे. अशा भरपूर बहिणी आहेत की त्या बहिणींच्या आधार कार्डवर त्यांचा नंबर, मोबाईल नंबर अजूनही लिंक नाही. अशा बहिणींसाठी बायोमेट्रिक kyc तर येणारच आहे. या पद्धतीने त्या घर बसल्या करू शकत नाही, त्यांना तिथंच जावं लागेल. ते सुद्धा त्यांना केंद्र म्हणजे CSC centre केंद्र सेंटरला जाऊन त्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नवीन नवीन अपडेट यामध्ये आता नवीन अपडेट झालेलं आहे KYCचं, तर त्यासाठी थोडा वेळ लागतो. पण आता ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल त्यांनी तर काही करायची गरज नाही, त्यांचं फक्त OTPच्या त्यांनी आता फक्त बायोमेट्रिकची वाट पाहायची. पण ज्या बहिणींचं आधार कार्डवर मोबाईल नंबर लिंक असेल त्यांनी करून घेणं गरजेचं आहे. आता यावर आणखीन एक प्रश्न विचारला जातो की KYC करत असताना प्रॉब्लेम येतोय, OTP तो मोबाईलला येतोय पण तिथं स्क्रीनवरती दाखवत नाही, तर आता काय करायचं? बघा, शक्यतो असा प्रॉब्लेम भरपूर बहिणींना येत आहे. तर यासाठी तुम्ही शक्यतो 12 वाजेनंतर तुम्ही KYC करू शकता किंवा पहाटे 4 वाजेनंतर तुम्ही KYC करू शकता. 4 वाजेनंतर किंवा 12 वाजेनंतर तुम्ही KYC करू शकता, कारण या टायमाला सर्व्हर एकदम ट्रॉफिक कमी असते आणि तुमची KYC अगदी काही मिनिटातच होईल. अशा प्रकारे आता एक सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, कमेंटमध्ये खूप महिला विचारता, आमचे पती वारलेले आहेत किंवा एखादी महिलाचं अविवाहित आहे. बघा, हा सर्वात मोठा प्रश्न येतो की एखादी महिला असेल तिचा पती वारला असेल किंवा एखादी बहीण असेल ती अविवाहित असेल पण त्यांचे वडील देखील वारलेले आहेत, आता त्या ठिकाणी दुसरा आधार कार्ड मागितलं जाईल का असा प्रश्न विचारला जातो. तर अशा विधवा महिला असतील किंवा ज्या महिलांचे वडील नाही अशा महिला कोणता आधार नंबर टाकू शकता, तर त्या महिलांना सध्या तरी चिंता करायची काहीच गरज नाही. त्यावेळेस सर्वात मोठा प्रश्न उपलब्ध होतो, ऑप्शनच देण्यात आलेला नाही. ज्या बहिणी विधवा आहेत किंवा ज्यांचं लग्न झालेलं नाही आणि त्यांचे वडील वारलेले आहेत त्यांना तर ऑप्शनच येत नाही. त्या ठिकाणी वेबसाईटवर उपलब्ध करून देतील असा नवीन अपडेट येणार आहे. जोपर्यंत ते अपडेट येत नाही तोपर्यंत तुम्ही KYC करायची नाही. घाई गडबड करू नका. चुकीची KYC करून तुमचा लाभ डायरेक्टचा बंद होऊ शकतं. म्हणून जे शासनाचा जो GR येतो, जो अपडेट होतो, ते अपडेटच्या माध्यमातूनच तुम्ही KYC करणं गरजेचं आहे. आता याच मध्ये आणखीन एक मोठा प्रश्न येतो की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता आम्हाला दिला जाणार आहे तो KYC नंतर मिळेल का KYC केल्यानंतर मिळेल? बघा, तुमच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न असेल की आता KYC सुरू झालेली आहे तर आता KYC झाल्यानंतर हप्ता मिळेल का KYC नंतर मिळेल? बघा, आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. या महिन्यात तर तुम्हाला मिळणार नाही, ऑक्टोबरमध्ये तुम्हाला देण्यात, दिवाळीच्या सणानिमित्त कदाचित दोघं हप्त्याचे एकत्र पैसे जमा होऊ शकतात, सप्टेंबर महिन्याचे आणि ऑक्टोबर महिन्याचे एकत्र येईल. आता यामध्ये प्रश्न येतो की ज्या बहिणींचं KYC झालेलं आहे त्या बहिणींना शक्यतो हप्ता येईल आणि ज्या बहिणींचं KYC बाकी राहील तर त्या बहिणींना हप्ता येणार नाही.
आता याला सुद्धा शासनाचा अपडेट नाहीये, पण शक्यतो असं होऊ शकतं. मागच्या वेळेस सुद्धा असंच झालेलं आहे. दिवाळीच्या टायमाला 2 महिन्याचे पैसे जमा झालेले आहे, पण या वर्षी KYC करत असताना ज्या बहिणींची KYC झाली असेल त्यांना पैसे येतील. अशा प्रकारे हे दिवाळीच्या पूर्वीच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. आता तुमची KYC झाली आहे की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.